दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व गुन्हेगारीला आळा घालण्याच्या अनुषंगाने सातपूर police स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सातपूर police स्टेशन हद्दीतील श्रमिक नगर, श्री गणपती मंदिर, मीनाताई ठाकरे विद्यालय, बोलकर व्हॅली पाण्याची टाकी, राधाकृष्ण मंदिर, राधाकृष्ण नगर मनपा शाळा, श्यामलाल गुप्ता विद्यालय श्रमिक नगर, रेणुका माता मंदिर चौक, स्वामी समर्थ महाराज केंद्र श्रमिक नगर, हृदयेश्वर महादेव मंदिर सातमाऊली चौक, मातोश्री राजेश्वरी चौक, एकविरा चौक, स्वामी समर्थ गुरुपीठ श्रमिक नगर, खंडेराव महाराज क्रीडांगण श्रमिक नगर, कडेपठार चौक, कार्बन नाका इथपर्यंत या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या रूट मार्चमध्ये सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माचरे, police निरीक्षक विश्वास पाटील, police उपनिरीक्षक बटुळे, police उपनिरीक्षक नळकांडे, police उपनिरीक्षक गांगुर्डे, 20 पुरुष अंमलदार, 2 महिला अंमलदार, त्याचबरोबर आंध्र प्रदेश राज्यातील 50 बटालियन, APSP company क्रमांक 902 ईचे 2 अधिकारी यांसह 83 अंमलदार या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.